हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. मी चाललेली आहे बाहेर आणि खूप पाऊस येते, पण अर्जंट होतं जाण्याचं पण, त्याच्यामुळं चालली.
हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते मी आणि त्याचं कारण पण तसंच आहे. पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळत. आणि आजच्या बाद मी रोज छोटा का होईना व्हिडिओ टाकत जाईल. तर व्हिडिओ का नाही आला माझा याचं कारण खूप दिवस झाले, म्हणजे 4-5 महिने झाले टेन्शनमध्ये होती मी. आणि टेन्शन देणारे लोक आता खुश येतं, महिन्यातून दोन दोन वेळेस जाऊन बसतात तिथं. चला असो, त्यांना तेच पाहिजे होतं, तर त्यांनी ते सक्सेस करून दाखवलं. आणि जे माझ्या मनात होतं ते मी सक्सेस पण नाही दाखवलं. किती प्रयत्न केले पण ते शक्य नाही झालं. तर तसंच काय झालं माझ्याबरोबर पर, आणि त्याच्यामुळंच मी टेन्शनमध्ये होती. आणि एवढी टेन्शनमध्ये का डिप्रेशनमध्ये जात होती. पण दवाखाना केला. मग आता हे गावात गेली तर हा व्हिडिओ पण जुना आहे. म्हणजे ते विठ्ठल रुक्माईचं ते एकादश होती ना, एकादशीच्या दिवसची होती, म्हणजे दीदीचा कार्यक्रम होता शाळेत, तर त्याच्यामुळं मला पावसातच जावं लागलं होतं सामान आणायला मेकअपचं. आणि खूप पाऊस होता 15 दिवस अगोदर, खूप पाऊस होता. तर मग त्या पावसातच गेली, सामान आणलं. काही होतं माझ्याकडं पण काही नव्हतं. मग दीदी ते रुक्माई झाली होती त्याच्यासाठी. तर मग मी सामान घेतलं. हे दिवसभर पहिलेच थोडी म्हणजे आजारी होतीच, आणि मग हे दिवसभर पाण्यात पाय होते माझे, म्हणजे छत्री होती माझ्याजवळ पण दिवसभर पाण्यात पाय होते, त्याच्यामुळं मग जास्तच आजारी पडली. आणि मग आता थोडं बरं वाटत आहे, तरी पण आवाज थोडासा चेंज झालेला आहे, पण काय नाही, होईन हळूहळू बरं. डिप्रेशनमध्येच तसं घालायचाच प्रयत्न होता, म्हणजे समोरच्याचं तसं इच्छाच होती मारून टाकायचीच, पण ते बरं झालं दवाखान्यात गेली. जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं, आता माझ्या लक्षात आलं. दवाखान्यात गेली आणि डॉक्टरनी काही सांगितलं मला काही गोष्टी समजावून, त्याच्यामुळं त्याच्यातून थोडी थोडी आता मी बाहेर येते. म्हणजे अशी खूप शरीरावर पूर्ण सूज आली होती आणि रक्ती काहीच नव्हती अंगात, तर त्याच्यामुळं ते डॉक्टरनी विचारलं काय झालं असं, डिप्रेशनमध्ये जासाल मग खूप अवघड होऊन जाईल, असं भरपूर गोष्टी त्यांनी सांगितलं मला समजावून. मग थोडी आता बरं वाटत आहे, तरी पण थोडा आवाज आहेच माझा खराब.
तर असू द्या, चालायचंच आहे. पण असं गावात फिरायची ना, तर माझ्या अजून एक मला आठवण यायची की जेव्हा मी गावात जायची ना, तर कधी मी माझ्या मुलासाठी बघितलं नाही की माझ्या मुलासाठी हे खेळणं घेऊ दे का हे कपडे घेऊ दे का हा ड्रेस घेऊ दे, कधीच नाही. मी म्हणायची नाही नंतर घेता येत, आधी त्यांना घेऊ दे. आणि त्यांना घ्यायची. माझ्या मुलांनी जे मागितलं ना ते आता ते म्हणजे त्यांच्या काही काही वस्तू तर अशा मागितलेल्या, खेळणे वगैरे म्हणा, कोणतं काही अशी, तर ते आता हे झाले, म्हणजे त्यांची खेळायची वय निघून गेली, पण ती वस्तू त्यांना भेटली नाही. पण मी त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या आणि त्यांनीच मला एवढं म्हणजे मरायच्या वाटेवर टेकवलेलं आहे. तर म्हणून मग आता आजपासून मी रोज व्हिडिओ टाकत जाईन. कोणाला काय म्हणायचं तर म्हणा, मला काय फरक पडत नाही. जे तुम्हाला करायचं होतं ते तुम्ही केलं, मी काय केलं माझ्या जीवाला माहिती आहे. आणि त्याचंच मला खूप पश्चाताप यायचा बरं का, की मी एवढं केलं, असं केलं, तसं केलं, तरी पण माझ्याचबरोबर असं का? आणि खूप वाईट वाटायचं आणि अजून पण वाटतं त्या गोष्टीचं वाईट की खरंच जीवन काय बार बार नाही आहे, एकच बार आहे. पण आपण जोडायचाच प्रयत्न करतो, हमेशा जोडायचाच प्रयत्न करतो, त्यांचंच बोलणं ऐकून घ्यायचं लहान मोठ्याचं, आणि त्यांना समोरच्यांना तोडायचेच प्रयत्न त्यांचे चालू आहेत. मग त्यांना काही अर्थ नसतो ना, बरोबर आहे का नाही? तर जाऊ द्या. तर इथं मी घेत होती कानातले. कानातले ना मी गावात गेली ना का हर एक वेळेस, म्हणजे पहिलं माझ्याकडं काहीच नव्हतं, कारण मी माझ्या जीवाकडं बघत नव्हती, कधीच नाही बघितलं. तर आता आता मी माझ्यासाठी, माझ्या मुलासाठीच घेते, कोणासाठी काहीच घेत नाही. कारण मला माहिती झालेलं आहे कोणासाठी काही घेतलं, काही किती काही केलं तर काहीच फरक पडत नाही. आजकाल पैसा फक्त महत्त्वाचा आहे. कोण त्याच्याकडे 1 रुपया असला तर त्याच्याकडे चार आणे ठेवतात आणि आपल्यासाठी एवढं करतात, त्याची काहीच जाणीव नसते कोणाला. तर इथं मी घेते कानातले. चांगले दिसले ना मला का गावात गेल्या परत मी कानातल्याचं जोड एखादा एक घेऊन येत असते. पण यावेळेस मला नाही आवडले कानातले त्याच्यातले, मग नाही घेतले मी. आणि इथून एक समीरला डबा घेतला शाळेचा. म्हणजे त्याच्याकडे होता डबा, पण तो खूप असा जुना झाला होता. 2 वर्षे शाळा बंद होत्या ना, तर खूप जुना झाला होता. तर मग तो डबा चेंज केला आणि डबा घेतला त्याला मस्त एक. आणि मग इकडं जात होती, दीदीला नथनी घ्यायची होती आणि परत एक बोरमाळ घ्यायची होती. साडी तर शाळेतूनच भेटली होती तिला, शाळेतून साडी भेटलेली. आणि फक्त नथनी आणि ते बुचुड्याला लावायचं एक ते घेतलं होतं.
ते रबलं वगैरे आणले आणि एक बोरमाळ आणली आणि एक नथ आणली होती. तेवढं आणलं होतं. पण खूप लांब जावं लागलं, खूप लांब, जसं पाहिजे तसं भेटतच नव्हतं. तर इथून बघा मी घेतलेली दीदीला बोरमाळ आणि सॉरी, बोरमाळ घेतली आणि एक नथनी. आणि इथं मग त्याच्यानंतर गजरे घेतले. गजरे दुसऱ्या दिवसपर्यंत नव्हते चांगले राहत, पण मग मी हे असे घेतले होते गजरे, म्हणजे ते दुसऱ्या दिवसपर्यंत उगून राहतील अशी. तर मी अगोदरल्या दिवशीच आणून मग ते पिशवीतनी पॅक बंद बांधून घेतले आणि मग ते दुसऱ्या दिवशी असे मस्त उगवले होते, भारी झाले होते. तर बघत जा माझा व्हिडिओ, सपोर्ट करा मला किंवा नका करू, काय मला हे नाही आहे. कारण काही लोकांचं म्हणणं आहे की पैशासाठी काही पण करते, तर मी पैशासाठी असं काही पण करत नाही आहे. मला आवडतं म्हणून मी करते आणि मला चांगलं वाटतं कुठंतरी मन गुंतवायचं. तर पैसे भेटो का ना भेटो, पण मला काही मैत्रिणी भेटल्या यूट्यूबमध्ये, तेच माझ्यासाठी पुष्कळ आहे. फोन करतात, दुखासुखाला विचारतात, तेच पुष्कळ आहे माझ्यासाठी. पैसेच भेटावं म्हणून असं काय नाही आहे. पण मी आजपासून प्रयत्न करणार आहे की रोज व्हिडिओ टाकन, छोटा का होईना व्हिडिओ टाकणार आहे. असं कोणतं मी गलत काम नाही करू राहिली की कोणी काही हे म्हणलं म्हणून लगेच हे नाव खराब करायला लागले म्हणून लगेच मी व्हिडिओ टाकणं बंद करन. असं काही गलत काम नाही करत, काय नाही. तर इथं बघा भारी भारी टॉप भेटतात, 250, 350, खूप भारी भारी टॉप असतात हे. तर चला मग मी चालली आता घरी, भेटू नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर रोज मी प्रयत्न नक्कीच करन छोटा का होईना व्हिडिओ टाकायचा. आणि ज्याचे प्रयत्न चालू होते तर ते सक्सेस झाले, तर चांगली गोष्ट आहे. आणि मी हारली असंच म्हणन आता मी. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण 15-20 दिवस झाले बिमार आहे, तर कोणी असं एक मेली का जित्ती आहे ते पण फोन करून विचारलं नाही, तर काय करायचे असे? काहीच गरज नाही आहे. माझ्या यूट्यूबच्या परिवाराने, माझ्या बहिणीने विचारलं मला, बस झालं. तर चला मग भेटू.